नमस्कार मित्रांनो, आज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोघांच्याही पत्रकार परिषदा झाल्या. जरांगे पाटील आत्ता सध्याला जे उपोषणाला बसलेत ते का बसलेत तुम्हा आम्हा सर्वांना महाराष्ट्राला माहिती आहे. तो विषय आहे सगळे सोयरे याची जी काय अधिसूचना काढलेली आहे त्याचं रूपांतर कायद्यामध्ये व्हावं यासाठी हे उपोषण आहे किंवा त्याची अंमलबजावणी करून एक सर्टिफिकेट द्या असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आज मुख्यमंत्र्यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि घोषणा केली की 20 तारखेला अधिवेशन घेतलं जाणार आहे. परंतु त्या पूर्ण पत्रकार परिषदेमधले जे काही एकंदरीत त्यांचं बोलणं होतं त्यातले दोन तीन मुद्दे आपण बाजूला जर काढले तर आपल्या लक्षामध्ये येतं की हे उपोषण ज्या मुद्द्यासाठी चालू आहे सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढण्यासंदर्भामध्ये, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात एक शब्द सुद्धा काढलेला नाही. म्हणजे 20 तारखेला जे अधिवेशन होणार आहे त्यामध्ये सगळे सोयरे संदर्भामधला कायदा पास होणार आहे किंवा नाही होणार आहे हे आणखीन गुलदस्त्यामध्ये आहे. सरकारनं तसंच कुठलं स्पष्ट केलेलं नाही. दुसरा मुद्दा, सरकारनं आणखी एक सांगितलं की जो काही मागासवर्ग आयोगाचा अहवाल आहे तो सुपूर्द झाला आहे आणि त्या अहवालाच्या अनुसार मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण दिलं जाईल. म्हणजे आत्ता जे उपोषण चालू आहे त्याचा आणि याचा काही संबंध नाही. म्हणजेच याचा संबंध कशाशी आहे की आत्ता पण दोन वेळेस जे आपण आरक्षण घेतलं आणि जे 50% वरी आहे म्हणून ते नाकारलं गेलं, तेच हे आरक्षण असणार आहे. मग मागल्या वेळेला आणि या वेळेला काही फरक आहे का किंवा या वेळेला ते टिकणार आहे का? तर त्याच्या मागला महत्त्वाचा टॉपिक असा की मागल्या वेळेला जे काही मराठा समाज मागास ठरत नाही असे काही निकष होते, ते निकषाची पूर्तता ह्यामधून होईल चला समजा, परंतु 50% जी काही मर्यादा आहे ती मर्यादा ओलांडायची कशी? कारण ती ओलांडली तर आरक्षण टिकणार नाही आणि तो कायदा केंद्र सरकारनं करावा लागतो, महाराष्ट्र राज्याला तो तिचे अधिकार नाहीत. आता सध्या फडणवीस यांनी सांगितलं की महाराष्ट्र सरकारला त्याचा अधिकार आहे आणि आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतो. पण यामध्ये अशी अडचण आहे की जर समजा हे आरक्षण भेटलंही तर ते फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित असेल, केंद्राच्या ज्या काही नोकरी असतील त्यामध्ये आपल्याला त्याचा लाभ मिळणार नाही. परंतु जर आपण कुणबीमधून जे लोक कुणबीमध्ये असतील त्या लोकांना मात्र केंद्र सरकारसह पूर्ण भारतामध्ये ज्या काही नोकरी असतील महाराष्ट्र आणि केंद्राच्या मिळून त्या सर्व नोकऱ्यांचा लाभ मिळेल. त्यामुळं मराठा समाज आज रस्त्यावरती आहे. जरांगे पाटील आज गेल्या 6-7 दिवसापासून उपोषण करतायत आणि ज्या मुद्द्यासाठी उपोषण आहे त्यावरती मात्र सरकार कुठल्या प्रकारचं काय बोलायला तयार नाही. सरकारनं आणखी एक डायलॉग मारला, तो असा की ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना मराठा आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. आणि मग आता बरेच लोक कन्फ्यूज झाले, काय करायचं. बऱ्याच लोकांना वाटतं की थांबावं का आता, कुणबीच प्रमाणपत्र घेऊन तो मराठा मिळणार नाही, मराठा चांगलं कुणबी चांगलं, काय केलं बरं राहील.
तर तो विषय असा आहे की 1967च्या पूर्वी ज्या लोकांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्याकडे आता प्रमाणपत्र आहेत, तुमच्या नोंदी आहेत हा टॉपिक नाही, ज्यांच्याकडे कुणबी नोंदीचे प्रमाणपत्र ऑलरेडी काढलेले आहेत त्या लोकांना मराठा म्हणून आरक्षण मिळणार नाही, हा एक सरळ विषय आहे. त्यामुळं ज्यांना मला मराठा म्हणून आरक्षण पाहिजे असेल तरी कुणबीचे प्रमाणपत्र घेऊ नये, तर तो लाभ होऊ शकतो. परंतु यातून त्यांनी एक संभ्रम तयार केला आहे की ज्यांना जर तुम्हाला कुणबी पाहिजे असेल तर मराठा मिळणार नाही, मराठा पाहिजे असेल तर कुणबी मिळणार नाही. आणि ठीक आहे, एकाच व्यक्तीला दोन्ही सर्टिफिकेटचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही हे मान्य आहे, परंतु मराठा आरक्षण हे मिळणार आहे का आणि ते टिकणार आहे का? तुम्ही अध्यादेश काढू शकाल, मागं दोन वेळेस सुद्धा अध्यादेश काढलेला आहे, पण आत्ताही तुम्ही अध्यादेश काढला तर ते टिकणार आहे का? तर त्याचं सरळ उत्तर आहे, ते टिकत नाही. 50% मर्यादा तुम्ही पार करणार आहेत आणि फक्त राज्यापुरतं मर्यादा तुम्ही आरक्षण देणार असाल तर त्याचा लाभ मराठा समाजाला फारसा काही होणार नाही. त्याच्यामुळं 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये सरकार सगळ्या सोयऱ्या संदर्भामधला जो काय अध्यादेश आहे तो त्यांनी पारित केला पाहिजे. त्याचबरोबरीनं मागासवर्ग आयोगाचा जो काही अहवाल आला त्या अहवालाच्या बेसवरती मराठा म्हणून जे काय आरक्षण भेटणं आवश्यक आहे, कोर्टामध्ये काही सांगणं आवश्यक आहे, त्या अनुषंगानं तेही करा. ज्यांना मराठा समाजाचं आरक्षण पाहिजे ते मराठा म्हणून घेतील, ज्यांना कुणबीचं पाहिजे ते कुणबी घेतील. परंतु आज जे उपोषण ज्या मुद्द्यावरती चालू आहे त्या मुद्द्यावरती 20 तारखेला काहीतरी घडेल अशी शक्यता दिसत नाही. म्हणजे 20 तारखेला किंवा 20च्या नंतर सरकारच्या वतीनं जरांगे पाटलांना असं कळवण्यात येईल की आता तुम्ही निश्चिंत राहा, अवघा आम्ही कायदा पास केलेला आहे, मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, ज्यांच्या नोंदी सापडल्या ते कुणबी प्रमाणपत्र घेतील, ज्यांच्याकडे नोंदी नाहीत ते लोक मराठा म्हणून आरक्षण घेतील आणि आता पूर्ण 100% मराठाचा प्रश्न मिटवला आहे असं काही तर सांगून ते आरक्षण, ते आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न सरकार करेल. पण अध्यादेश काढल्याच्या नंतर, कायदा तयार केल्याच्या नंतर तिकडचं आरक्षण डेफिनेटली टिकणार नाही. त्याच्यामुळं परत एक वेळेस सरकार ह्या आरक्षणाचा घोळ घालून मराठा समाजाला फसवेल अशी शक्यता दिसते. आता फसवेल म्हणून आपण जरांगे पाटलांच्या जीवावरती उठू शकत नाही, त्यांना परत आपण मजबूर करू शकत नाही, मराठा समाज ते त्याला करणार नाही आणि मराठा समाजाने ते करणं योग्य पण नाही. हे जरांगे पाटलांचं उपोषण आता कुण्या हालतीमध्ये बंद होणं आवश्यक आहे, ते मिटणं आवश्यक आहे. सरकारच्या काही चुका असतील, मराठ्यावरती काय अन्याय होत असेल तर त्या अनुषंगानं नंतरच्या काळामध्ये काय पाऊल उचलायचे सर्व संमतीनं काही निर्णय घेता येतील. परंतु सरकारची मनीषा मात्र ह्या सगळी सोयीचा कायद्याचा अध्यादेश जो काय आहे तो काढण्याचा दिसत नाही असंच चित्र आहे. आणखीन 3 दिवस शिल्लक आहेत, त्यामध्ये काय घडतं का आपण तेही पाहू. ह्या सर्व घडामोडीबद्दल आपले काय मत आहेत निश्चितपणे आम्हाला कमेंटला कळवा. ही माहिती आवडली असेल इतरांपर्यंत पोहोचवा. या चॅनलला सुद्धा लगेच सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.